जय देशातील जातीयतेची समूळ नष्ट करण्यासाठी विश्वदीप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून माणसा माणसामधली जी काही दरी आहे ती नष्ट करण्यासाठी दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेसहा वाजता प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित भव्य अशा आंतरजातीय विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. समाजामध्ये गरिबी, दारिद्र्य हे मोठ्या प्रमाणात आहे. खऱ्या अर्थानं लोकांकडे आपल्या उपजीविकेला पूर्णत्वास नेण्यासाठी देखील व्यवस्था नाही आहे. बेरोजगारी आहे, हाताला काम नाही, धंदा नाही. अशा स्थितीत आपल्या मुलींचे आणि मुलांचे लग्न लावणं ही खूप मोठी अडचण समाज माध्यमांसमोर निर्माण झालेली आहे. ही व्यवस्था मोडून काढण्यासाठी प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने खामगाव या शहरामध्ये भव्य अशा आंतरजातीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. यात मोठ्या प्रमाणामध्ये आपला वेळ, पैसा आणि आपण सगळ्यांचा या ठिकाणी बहुमूल्य असा यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. या गोष्टीची आपण दखल घ्यावी आणि मोठ्या संख्येने या सामूहिक विवाह सोहळ्याच्या नियोजनासाठी आणि याचं भव्य स्वरूप पाहण्यासाठी खामगाव नगरीमध्ये चोपडेमळा या ठिकाणी आपण भेट द्यावी. जय भीम.
सामाजिक संस्था खामगावच्या वतीने सतरा मे दोन हजार पंचवीसला कर्मयोद्धा स्मृतिशेष विश्वनाथजी डांगे साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त पंचवीस जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा श्रीधर महाराज संस्थान, घाटपुरी रोड, खामगाव येथे आयोजित केलेला आहे. या सोहळ्याचा विशेष म्हणजे असा आहे की यामध्ये गरीब, आर्थिक दृष्टीने गरीब असणारे जे मुलं मुली आहेत, या मुलामुलींचं विनामूल्य हे लग्न लावून देण्याची जबाबदारी प्रबुद्ध सामाजिक संस्थेने खामगाव शहरातील आजी माजी कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. आपणासही विनंती आहे की आपण या नयन मनोहर अशा सोहळ्यासाठी उपस्थित राहावं, असे मी आपणास प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने विनंती करीत आहोत. जय हिंद.